Congress प्रदेशाध्यक्ष nana ptole यांच्या गाडीचा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण याच अपघातावरून काँग्रेसने भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपला निवडणूक जिंकायची आहे का, असा सवाल काँग्रेसचे प्रवक्ते atul londhe यांनी उपस्थित केलाय. nana पटोलेंच्या गाडीला झालेला अपघात ही अत्यंत गंभीर घटना असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का, अशी शंका सुद्धा atul londhe यांनी ट्विटरमार्फत व्यक्त केली आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रवक्ते atul londhe म्हणाले की विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपला निवडणूक जिंकायची आहे का? congress प्रदेशाध्यक्ष nana ptole भंडारा जिल्ह्याच्या प्रचार दौऱ्यावर असताना मंगळवारी रात्री कारदा गावाजवळ त्यांच्या गाडीला धडक देऊन चिरडण्याचा प्रयत्न एका ट्रकने केला. ही अत्यंत गंभीर घटना असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का, अशी शंका आहे. मायबाप जनतेच्या आशीर्वादाने nana ptole साहेबांना कोणतीही इजा झाली नसून ते सुखरूप आहेत. भंडारा जिल्ह्यात ही घटना घडली आहे. उभ्या गाडीला ट्रकने मागून धडक दिली. त्यावेळी nana ptole मीटिंग घेत होते. मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेवरून atul londhe यांनी व्यक्त केलेल्या शंकेवर आता चर्चा होताना दिसून येत आहे. News bureau, Kishori Ghaiwat, time Maharashtra.